Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
लावायची पण अंतर किती ठेवायचं, रोप सिलेक्शन कसं करायचं माहिती नाही,
रोप बांधावरती आलेत पण त्याची निगा कशी करायची हे माहित नाही.
रोप लावल्यानंतर सेट कशी करायची याची माहिती नाही. या सर्व समस्यांचे उत्तर मिळण्याचे एकच ठिकाण, तुमचे उत्तर आमचे.
या सर्व समस्यांचे उत्तर मिळण्याचे एकच ठिकाण, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी विक्रम सावंत.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी निलेश पाटील. तर सर्व शेतकरी मित्रांचा सर्वात लोकप्रिय आणि आवडता झालेला असा कार्यक्रम प्रश्न तुमचे उत्तर आमचे, ज्या कार्यक्रमाचे सर्व शेतकरी खूप आतुरतेने वाट पाहत असतात.
तर तो कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. या कार्यक्रमामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत आहे.
तर सर्व शेतकरी मित्रांनी या पाठीमागे जे आपले सात एपिसोड झालेले आहेत, तर त्या सात एपिसोडमध्ये आपल्याला श्री नितीन भुजबळ सर आणि श्री गणेश भोसले सर यांनी खूप चांगल्या प्रकारचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्या सात एपिसोडमधील पहिले तीन व्हिडिओ हे डाळिंबावरती झालेले होते आणि त्यानंतरचे चार व्हिडिओ हे ऊसामध्ये झालेले होते. तर त्यामध्ये सरांनी जे मार्गदर्शन केलेले आहे त्या त्यामधून शेतकरी मित्रांना खूप असं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्याचा फायदा शेतकरी मित्रांना होईलच. आणि आजचा जो आपला हा आठवा एपिसोड आहे तो आपण केळी या विषयावरती घेत आहोत.
शेतकरी मित्रांनो, आमच्या कस्टमर केअरला शेतकऱ्यांकडून असे रिप्लाय येत होते की जसं तुम्ही डाळिंबाचा ऊसाचा एपिसोड बनवलेला आहे त्या पद्धतीने केळी या पिकाचा सुद्धा पूर्ण माहिती असलेला एपिसोड बनवा, आणि ती शेतकऱ्यांची मागणी आम्ही मान्य करून आज केळी या पिकाचा एपिसोड बनवत आहे की प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे. या एपिसोडमध्ये केळीच्या लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण असे तीन ते चार एपिसोड आपण बनवणार आहोत. प्रत्येक भागामध्ये केळी लागवडीपासून खान्नी पान्नी, वेन अवस्था, हार्वेस्टिंग असे प्रत्येक प्लॉटचे व्हिडिओ आपण बनवणार आहोत. प्रश्न तुमचे उत्तर आमचे या भागामध्ये.
तर चला तर शेतकरी मित्रांनो, तर आज आपण या आपल्या आठव्या एपिसोड आणि केळीमधील भाग पहिला या विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. आणि या भाग पहिला केळी या याच्यामध्ये आपण केळीचे पहिले जे तीन महिने असतात बांधणीच्या अगोदरचे, रोप लावल्यापासून ते जमिनीच्या निवडीपासून ते बांधणीपर्यंत याचं जे काही शेतकरी मित्रांना जे अडचणी येतात त्याच्यावरती आपण हा पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस केळी लागवड करणार असतो त्यावेळेस आपण केळीच्या जमिनीची निवड कशा पद्धतीने आणि कोणत्या प्रकारची जमीन निवडावी बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, केळी या पिकासाठी जमीन निवडताना मध्यम स्वरूपाची किंवा काळी भारी जमीन केळी पिकासाठी चांगली असते.
महत्त्वाचे म्हणजे जमीन काळी भारी पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केळी ज्या प प्लॉटमध्ये आपण लागवड करणार आहे त्या प्लॉटमध्ये पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं, जेणेकरून केळीची रोपाची लागवड झाल्यानंतर केळीची मुळी थांबणार नाही, त्यासाठी पाणी न साठणारी जमीन पाहिजे केळीची. जमिनीचा विषय झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केळीच्या रोपाची निवड करणे.
केळीच्या रोपाची सगळ्यात महत्त्वाचं निवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या कंपनीचे आपण रोपं घेतोय ते कंपनी डी बी टी सर्टिफाईड असावी आणि त्या रोपाचं बिल मिळणारं कंपनी असावी, मग ती कोणत्याही कंपनीची असो, आणि जी नाईन व्हरायटी असावी. जी नाईन व्हरायटीमध्ये उत्पन्नाची क्षमता, टिकवण क्षमता मालाची चांगल्या पद्धतीने असते आणि शेतकऱ्यांना भरघोस असे उत्पन्न मिळते जी नाईन व्हरायटीचे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोपाची निवड करताना रोपं ही फ्रेश अशी तजेलदार पाहिजेत, हिरवीगार पाहिजेत, पिवळी पडलेली रोपं नको आहेत. आणि नेहमी रोपाची लागवड करताना रोप कमीत कमी चार ते पाच पानावरती असायला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण रोपांचं सिलेक्शन केल्यानंतर आपल्या बांधावरती रोपं येतात. रोपे बा लागवडीपर्यंत त्याची कशी काळजी घेतली पाहिजे त्याच्याबद्दल आपण सर शेतकरी बांधवांना थोडीशी माहिती द्या.
तर त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांनी ज्यावेळेस रोपाची गाडी आपल्या घरी येते त्यावेळेस रोपं आल्यानंतर एक आठ दहा दिवस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं हार्डनिंग करणं महत्त्वाचं असते. तर त्याच्यामध्ये रोपं शेतकरी मित्रांनी असं झाडाखाली पण ठेवू नाहीत किंवा शेडमध्ये पण ठेवू नाहीत, त्यासाठी असं हवेशीर रोपं ठेवली पाहिजेत. आणि त्याच्यावरती जर समजा ऊन जर जास्त असेल तर त्याच्यावरती एक शेडनेटचा तुम्ही टाकू शकता,
तर सर तुमचं असं म्हणणं आहे की रोपं आल्यानंतर रोपं बंदिस्त खोलीत किंवा शेडमध्ये ठेवली नाहीत पाहिजे, हवेशीर मोकळ्या हवेमध्ये रोपं ठेवली पाहिजेत. रोपे ठेवताना रोपं दोन ट्रेच्या मध्ये अंतर हवा खेळती राहिली पाहिजे असं ठेवलं पाहिजे.
हवा खेळती राहिली पाहिजे. हो, आणि त्याचं एक असं असं आहे की ज्यावेळेस सूर्यप्रकाश वरून येतो त्यावेळेस तो वरून येणारा जो दुपारी बाराच्या नंतरचा प्रकाश आहे तो डायरेक्ट पडला नाही पाहिजे. का तर आपल्याकडे जे रोपं येतात ते नर्सरीमधून येतात आणि पॉली हाऊसमधून रोपं येतात.
पॉलीहाऊसमधून रोपं येतात.
आणि जे सकाळचं ऊन आहे आणि जे दुपारच्या दोनच्या नंतर जे ऊन आहे ते असं ऊन त्या रोपांवरती आलं पाहिजे,
म्हणजे त्या रोपांना तुमचं असं म्हणणं आहे की त्या रोपांना सकाळचं कोवळं ऊन आणि दुपारी दोन ते तीन नंतरचं ऊन त्याला मिळालंच पाहिजे आणि रोपं लावण्याच्या अगोदर ते पूर्ण हार्ड झाली पाहिजेत, त्या आपल्या वातावरणामध्ये सेट झाली पाहिजेत.
मिळालंच पाहिजे, सेट झाली पाहिजेत.
तर शेतकरी मित्रांनो, हा झाला रोपं आपल्या बांधावरती आल्यानंतर हार्डनिंग कसं करायचं, कुठपर्यंत करायचं, काय करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचा लागवडीचा मुद्दा आहे म्हणजे लागवडीतील अंतर. तर लागवड करत असताना किती बाय कितीवरती केळी लावली पाहिजे बाबा, सहा बाय पाच लावली पाहिजे का सात बाय पाच लावली पाहिजे का पाच बाय पाच लावली पाहिजे, तर ह्याच्याबद्दल आपण शेतकरी बांधवांना थोडीशी माहिती द्या.
तर आपल्या भागामध्ये सहसा सहा बाय पाच किंवा सात बाय पाच या अंतरावरती केळी लावली जाते. पण तसं जर बघितलं तर आजपर्यंतच्या ज्या सर्व लागणी त्या पाहता सात बाय पाच या अंतरावरची लागण सर्वात बेस्ट वाटते. त्याच्यामध्ये दोन वळीमधील अंतर सात फूट पाहिजे आणि दोन रोपामधील अंतर पाच फूट पाहिजे,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की सात बाय पाच लागण केली तर सगळ्या दृष्टीनं शेतकऱ्यांना फायदेशीर ठरते, हवा खेळती राहते, उत्पन्न चांगलं निघतं, टनेज चांगलं निघतं, रोगाला बळी पडत नाही.
फायदेशीर ठरते, रोगाला बळी पडत नाही रोगाला. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये रोप लागण करताना सगळ्यात महत्त्वाची घ्यायची काळजी म्हणजे की आपण सपाटीला पण रोपं लावू शकतो किंवा बेड तयार करून पण रोपं लावू शकतो. फक्त बेड तयार करताना एवढी काळजी घ्यायची की बेड कमीत कमी रुंदीला अडीच ते तीन फूट पाहिजे आणि उंचीला एक इतीपेक्षा जास्त नको आहे आपल्याला, एक सहा इंच फक्त उंची पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त उंच बेड केळी रोप लागण करण्यासाठी करू नये. आणि रोपं लागण करताना ही रोपं व्यवस्थित दाबून घेतली पाहिजेत. ते ट्रेमधून काढताना व्यवस्थित काढलं पाहिजे. त्याचं कोकोपीट कोकोपीट जे आहे ते फुटलं नाही पाहिजे, त्याला मुळ मुळ्याला कुठली इजा नाही झाली पाहिजे. ते व्यवस्थित रोप लागण के गेली केली गेली पाहिजे आणि त्याला व्यवस्थित रोप लावल्यानंतर असं साईडने दाबलं गेलं पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण रोप लावताना ट्रेमधून काढताना व्यवस्थित काढलं पाहिजे, त्याची गाठ फुटली नाही पाहिजे. रोप लावल्यानंतर जमिनीमध्ये त्याला चारी बाजूनं असं व्यवस्थित दाबलं पाहिजे आणि दोन दिवस झाल्यानंतर रोपानं मान धरल्यानंतर रोपाला सगळ्यात महत्त्वाच्या पांढऱ्या मुळीची वाढीची गरज असते. त्या पांढऱ्याच्या मुळांची वाढ होण्यासाठी Rama Agrotechचं एक मॅजिकल प्रोडक्ट म्हणजे रूट मॅजिकचा आपण ड्रिंचिंग करू शकतो आणि तिथून पुढे पांढऱ्या मुळांची वाढ व्यवस्थितपणे चालू होऊ शकते.
त्याचप्रमाणे रोपं लागण झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा त्याला बुरशी लागू नये किंवा कीटकांमुळं रोपाला काही इजा पोचू नये, त्यासाठी आपलं Rama Agrotech कंपनीचं निमकरंज आणि भीमसेन कापूर याची रोपं लावल्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याला ड्रेचिंग घ्यायची.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे की निमकरंज आणि कापूरचं ड्रिंचिंग घेतलं पाहिजे, त्याची पूर्ण थोडीशी संपूर्ण डिटेल्स माहिती द्या जरा थोडीशी.
तर याच्यामध्ये करायचं काय की एक एकरसाठी एक लिटर निमकरंज स्टीलच्या पातेल्यामध्ये आपल्याला वतायचं, ते गॅसवर ठेवायचं आणि जास्त उकळू द्यायचं नाही. थोडं गरम झालं की ते खाली घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅम निम भीमसेन कापूर बारीक करून त्या निमकरंजमध्ये गरम केलेल्या निमकरंजमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते औषध गार झाल्यानंतर दोनशे लिटर बॅरलमध्ये टाकायचं आणि त्याची दुसऱ्या दिवशी आपल्याला ड्रेचिंग घ्यायची. आणि त्याच्यानंतर पहिल्या दिव रोप लावणे रोप लागणीनंतर पहिल्या दिवशी आपण निमकरंज कापूर सोडल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या Rama Agrotech कंपनीचं स्टीम ग्रो पाचशे एम एल आणि रूट मॅजिक अडीचशे ग्रॅमच्या दोन पुड्या अशा एका बॅरलमध्ये टाकून त्याची तिसऱ्या दिवशी ड्रेचिंग घ्यायची आहे.
केळी लागवडीपासून दहाव्या दिवशी आपले Rama Agrotechचे मायक्रोरायझा स्क्रीनवर आपल्याला दिसतच आहे आणि बायोक्रांती या दोन्हीचे मायक्रोरायझा अडीचशे ग्रॅम एक एकरसाठी आणि बायोक्रांती एक लिटर असे दोन्ही मिक्स करून दोनशे लिटर पाण्यामधून आपण एक एकरसाठी ड्रिंचिंग घेऊ शकतो.
तर केळी रोपण केळी रोपं लागण केल्यानंतर आपल्याला एक पंचेचाळीस दिवस होईपर्यंत ड्रेचिंग घ्यायची, ड्रिपने औषधं सोडायची नाहीत. तर काय होतं तर मधले जे ड्रिपर आहेत त्याचं खत आपलं वाया जातं, लहान रोपं असतात, मुळे इतक्या लांब गेलेले नसतात, त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं दीड महिने सुरुवातीला ड्रेचिंगच घ्यायची. आणि त्याच्यानंतर पाच पाच दिवसाला आपलं Rama Agrotech कंपनीचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलप्रमाणे जर आपण त्याचं ट्रीटमेंट करत गेलो तर खूप चांगला असा रिझल्ट येतो. आणि त्याच्यामध्ये आता तीन डोस आपण सांगितलेले आहेत, तर चौथ्या डोसमध्ये आपण रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट आणि नॅनोशक्ती हे घेऊ शकतो. त्याच्यानंतर पाच दिवसांनी Rama Agrotech कंपनीचं रामा कॅल्बोर घेऊ शकतो. त्याच्यानंतर पाच दिवसांनी आपण रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट आणि बायोसमृद्धी केळी स्पेशल हे प्रोडक्ट घेऊ शकतो. असे स्टेप बाय स्टेप आपण Rama Agrotech कंपनीचं पूर्ण जे शेड्यूल आहे ते आपण वापरू शकतो.
पण शेतकरी बांधवांना आता सांगितलं की ड्रिंचिंग कोणतं कसं केलं पाहिजे, तर ते प्रत्येक प्रोडक्ट काम कसं करतं त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
तर नक्कीच तर शेतकरी मित्रांनो, आपण जे निमकरंज तर मी सुरुवातीला सांगितलं, त्याच्यानंतर आपण स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक हे जे देतो त्याच्यामुळे रोपाची मर बंद होते.
ते आपलं खूप चांगलं टॉनिक आहे आणि रूट मॅजिक आपण त्यामध्ये मिसळल्यामुळं त्याच्या मुळ्याचं पण काम चांगल्या प्रकारे होतं.
म्हणजे पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होते.
हां, पांढऱ्या मुळांचे चांगल्या प्रकारे होते. आणि त्याच्यानंतर आपण जे बायोक्रांती आणि रामाव्याम मॅक्स जे वापरतोय तर त्याच्यामध्ये बायोक्रांतीमध्ये आपला बॅक्टेरिया आहे, त्याच्यामुळे जमिनीतले जीवाणूंची संख्या वाढते आणि जे आपलं मायक्रोराईज आहे रामाव्याम मॅक्स, तर त्याच्यामुळे ती एक म्हणजे रोपांच्या मुळेवरती वाढणारी एक चांगली बुरशी आहे, तर त्याच्यामुळं मुळ्यांचा विकास चांगला होतो आणि जे आपटे करण्याची क्षमता वाढते आणि जमिनीतलं जे काही अन्न असतील ते मुळा मुळांना पोचण्याचं काम करते.
मायक्रोरायझा
आणि त्याच्यानंतर आपण जे वापरणार आहे की रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट आणि नॅनोशक्ती.
मायक्रो
तर नॅनोशक्ती हा आपला पिकाचा संपूर्ण बेसल डोस या प्रकारे काम करतो. तर त्याच्यामधून पूर्ण बेसल डोसमधून जेवढी ताकद मिळते तेवढी नॅनोशक्तीमधून मिळते आणि त्याच्यामुळं रोपांची वाढ होणं, रोपांना काळोखी येणं, दोन पानातलं अंतर वाढणं, पोगा सरळ निघणं ह्या सर्व गोष् गोष्टी होतात. आणि त्याच्यानंतर आपण केळी स्पेशल, बायोसमृद्धी केळी स्पेशल हे जे प्रोडक्ट सोडतोय तर त्याच्यामुळं पण रोपांची खूप अशी चांगल्या प्रकारे वाढ होते.
केळी स्पेशल. शेतकरी मित्रांनो, आपलं Rama Agrotechचं एक धडाकेबाज प्रोडक्ट म्हणजे केळी स्पेशल बायोसमृद्धी. या प्रोडक्टमुळे केळीची झाडाची वाढ, दोन पानातील अंतर, पोगा सरळ निघणे, पानाची लांबी रुंदी होणे, केळीच्या बुंद्याची साईज होणे, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केळी स्पेशल प्रोडक्ट हे खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. याच्यामुळे पूर्णपणे केळीच्या झाडाची वाढ होते, बुंद्याची साईज होते, दोन पानामधील अंतर वाढतं, दोन फण्यामधील अंतर वाढतं. याच्यामुळे त्याचा उत्पादनाचा वापर पहिल्यापासून जर केला तर झाडाची संपूर्णपणे वाढ होते. म्हणजे आपल्याला कमळ लहान पडणे, फण्या कमी पडणे, दोन फण्यातील अंतर कमी पडणे, केळींची संख्या कमी पडणे, ह्या गोष्टीला जो घड वेन झाल्यानंतर अडचण येते, ती अडचण जर सुरुवातीपासून जर केळी स्पेशल वापरलं तर ह्या अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत नाही. तर आपल्या लहानपणी केळी रोपं लावल्यानंतर एक अशा अडचणी शेतकरी बांधवांना येतात की बुंदा सड होते, पोगा सड होते, पोगा अडकतो, व्हायरस येतो, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
सरांनी आता जे प्रश्न विचारले ते प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये भेडसावणारे प्रश्न आहेत आणि याला शेतकऱ्यांनी घाबरून न जाता याच्यावरती पर्याय शोधणं महत्त्वाचं आहे. तर पहिल्यांदा तर आपण शेतकरी मित्र काय करतात, रोपं लहान असतात त्यावेळेस पाणी जरी भरपूर देण्यात आलं तरी कंदकूज वगैरे असे आजार येतात किंवा रोग येतात. आणि त्याच्यानंतर रोपं चिटकल्यानंतर एक असा डाग येतो पानावरती, तर हे डाग आला तरी शेतकऱ्यांना वाटतं की बाबा ही काय रोग आहे का, तर ही एक रोप चिटकण्याचं एक हे साईन आहे ते की हे रोप चिटकले व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर सन म्हणजे सनबर्निंगमुळं पोगा करपणे, तर काय होतं की दिवस सकाळ सकाळी त्याच्यामध्ये पाणी पोग्यामध्ये असतं आणि परत दुपारी ऊन पडल्यामुळं ते पाणी तापलं की पानाला इथं चटका बसतो आणि चटका बसल्यामुळे इथं पान चिटकतं आणि ते लवकर पोगा उलगडत नाही. तर तो पण काय रोग नाही, त्याच्यासाठी पण व्यवस्थित उपाययोजना आहेत त्या जर उपाययोजना केल्या तर त्याच्यामधून सुद्धा निश्चितच आपल्याला.
सरांनी जो आता मुद्दा सांगितला की पोगा करपला जातो, सनबर्निंग होतं, त्यासाठी Rama Agrotechचं बायो हंड्रेड याचा जर वापर केला तर शेतकरी बांधवांना जी अडचण येते, पोगा करपतो, पोगा चिटकतो, ही अडचण बायो हंड्रेड वापरल्यामुळे शेतकरी बांधवांना येणार नाही. आणि मूळकूज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केळीला लहानपणी जास्त पाणी लागत नाही. शेतकरी बांधव दोन तास, तीन तास, चार तास ड्रिपने पाणी सोडतो, इतक्या पाण्याची गरज अजिबात लागत नाही. केळीसाठी पहिल्या जेवढे चाळीस ते पन्नास दिवस जेवढे आपण जास्त ड्रिंचिंग करू त्या ड्रिंचिंगवरती केळीमधून अजून वापसा कंडिशन बघून ड्रिपने पाणी सोडलंच पाहिजे. पण अतिप्रमाणात वापर जर झाला तर मुळे काळी पडणे, बुंदासड येणे, पोगासड येणे हे हे रोग येतात. आणि त्याच्यात जर पाण्याचं जर मॅनेजमेंट व्यवस्थितपणे जर केलं ह्या रोगांना अजिबात केळीचं रोप बळी पडत नाही. आपण केळी लागवड करत असताना की रानाचं निवड कशी करायची सांगितलं, रोपाचं सिलेक्शन कसं करायचं सांगितलं, अंतर किती बाय कितीवर करायचं सांगितलं. जर याच्या व्यतिरिक्त आणखीन शेतकरी बांधवांना कोणत्या समस्या असतील तर Rama Agrotechचा कस्टमर केअर नंबर पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा, आपल्या जर कोणत्या समस्या असतील तर अवश्य या नंबरवरती कॉल करून आपलं नाव, गाव, पत्ता, नंबर सर्व माहिती पाठवा. तुम्हाला तिथून संपूर्ण माहिती दिली जाईल किंवा तुमच्या भागातील प्रतिनिधी आपल्या प्लॉटवरती येऊन आपला प्लॉट पाहून तुम्हाला मार्गदर्शन करतील संपूर्ण.
तरी शेतकरी मित्रांनो, या पाठीमागील काळामध्ये Rama Agrotech या कंपनीच्या शेड्यूलनुसार ज्या शेतकऱ्यांनी पूर्ण शेड्यूल वापरलं त्या शेतकऱ्यांची पूर्ण केळी एक्सपोर्ट क्वालिटी झाली आहे. ती केळी इराक, इराण या देशामध्ये एक्सपोर्ट झाली आणि खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन असं आपण काढलेलं आहे आणि ते पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण वेळोवेळी दाखवलेलं आहे सगळं शेतकरी मित्रांना.
मित्रांनो, आपल्याला जर खरंच आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढायचा असेल तर एक वेळ अवश्य आपल्या बांधावरती Rama Agrotechच्या प्रतिनिधींना बोलवा, प्लॉट बघू द्या, त्या पद्धतीने तुम्हाला शेड्यूल दिलं जाईल, त्या पद्धतीने तुम्ही कंटिन्यू वापरा, रिझल्ट मिळत जातील आणि शेवट तुम्हाला त्याचा असं यश मिळेल की तुमचा माल एक्सपोर्ट क्वालिटीचा निघेल. आणि इथून मागं आम्ही काढलेला सुद्धा आहे Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरून. शेतकऱ्यांना असं वाटत होतं की Rama Agrotechचं कुठं काळं पाणी वापरून कुठं केळी एक्सपोर्ट होती का, तर ते आम्ही पाठीमागच्या काही दिवसामध्ये काळं पाणी वापरून सुद्धा आम्ही केळी एक्सपोर्ट करून दाखवलेली आहे आणि याचे व्हिडिओ Rama Agrotech YouTube चॅनलवरती आहेत.
ज्या शेतकऱ्यांना खरंच केळी या पिकामध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर त्यांनी कंपनीच्या पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा या नंबरवरती फोन करा. फोन नाही उचलला गेला तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि तुमचं पीक याचा तुम्ही कंपनीच्या जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा. त्याच्यानंतर तुम्हाला कंपनीकडून नक्कीच तेथील जो तुमच्या भागातील प्रतिनिधी त्यांचा नंबर देण्यात येईल आणि ते प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि तुमच्या केळी या पिकामध्ये आमूलाग्र असा बदल घडवून आणतील.
या व्हिडिओमध्ये केळीचे लागवडीपासून ते तीन महिन्यापर्यंत आपण सांगितलं, तर इथून पुढच्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे येणाऱ्या काही एपिसोडमध्ये पुढच्या रविवारी जो एपिसोड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बुंद्याची साईज, दोन पाण्यातील अंतर, प्लॉटची काळोखी, पोगा याच्या पद्धतीनं केळीची उंची अशा पद्धतीनं जसं जसं प्लॉटमध्ये बदल होत जातील तसं तसं आम्ही पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवू. आता जो आपण प्लॉट बघतोय हा आशिष राजेंद्र शेंडगे, मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका माळशिरस यांचा आहे. तर या प्लॉटला जे बघतोय आपण त्या प्लॉटसाठी रूट मॅजिक वापरलेला आहे. Steam grow, Rama Gold, chelated मायक्रोन्यूट्रंटचे spray झालेले आहेत आणि हा प्लॉट फक्त एकवीस दिवसांचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो हा प्लॉट आहे या प्लॉटसाठी आपले रामा ॲग्रोटेकचे एक मॅजिकल प्रोडक्ट म्हणजे रूट मॅजिक, या रूट मॅजिकचे आपण ड्रिंचिंग दिलते, त्याच्यानंतर त्याला steam grow, Rama Gold, chelated micronutrient याचा स्प्रे दिलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचे सर्व जैविक उत्पादनांचा वापर होणार आहे. मित्रांनो, केळी हे पीक असं आहे की या केळी या पिकाची संपूर्ण जगामध्ये लागवड केली जाते आणि केळी या पिकाची संपूर्ण जगामध्ये मागणी आहे. आणि जर गेल्या वर्षी दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर सगळ्या जगामध्ये केळी या पिकाचे जास्त सर्वाधिक उत्पन्न घेणारा देश म्हटलं तर हा भारत देश आहे. तेहतीस लाख मेट्रिक टन इतकं केळीचं उत्पादन केलेला हा भारत देश आहे. भारत देशामध्ये तसं पाहायला गेलं तर चार राज्यामध्ये भरपूर केळीचं प्रमाण आहे. त्याच्यामध्ये भा महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, आंध्र आहे, मध्य प्रदेश आहे. आणि सगळ्या राज्यांचा जर विचार केला तर सगळ्यात केळी उत्पादन करणारं राज्य म्हटलं तर महाराष्ट्र आहे. सगळ्यात जास्त उत्पादन हे महाराष्ट्र राज्यामध्ये केलं जातं.
तरी शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण या बघितलेल्या भागामध्ये जी रोपांची जी लाग लागवडीपासूनची जी माहिती आहे ते आपण पूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तरी अजून कोणाच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तर भेटू शेतकरी मित्रांनो पुढील भागामध्ये.
प्रश्न तुमचे.
उत्तर आमचे.